दिसतो आहे. तो मुद्दा म्हणजे कोणता, तर नाटक स्वरूप आणि संकल्पना. नाटक स्वरूप संकल्पना हा मुद्दा आपल्याला समजून घ्यायचा आहे. <clears throat> बघा, एकांकिका हा नाटकाचा एक उपप्रकार आहे, म्हणून प्रथमतः नाटक साहित्य प्रकाराचे स्वरूप आपल्याला पाहणं महत्त्वाचं आहे. नाटक या शब्दाचा मूळ अर्थ अभिनय करणं असा होऊ शकतो. ठीक आहे. नर्त या संस्कृत शब्दाचा अपभ्रंश होऊन नट हा शब्द प्राकृतमध्ये आला. नर्त या शब्दाचा अर्थ नाचणे असा आहे. नट म्हणजे अभिनय करणारा असं होतो, सोंग करणारा. आणि नाटक म्हणजे काय, तर त्या त्याचा पण त्यांनी अर्थ सांगितलेला आहे. नाटक म्हणजे नाट्यरूपाने, सोंगाच्या रूपाने दाखवणं किंवा सादर करणं, म्हणजे सादरीकरण फार इथं महत्त्वाचं आहे. इंग्लिशमध्ये नाटक या अर्थाने ड्रामा हा शब्द वापरला जातो. ड्रामा हा शब्द मूळ ग्रीक ड्राम ड्रेन या शब्दावरून आला असून त्याचा अर्थ कृती करणे असा आहे. प्राचीन ग्रीसमध्ये एक शब्द दिलेला आहे ड्रॅमेनॉन आणि मायथॉस या दोन संज्ञा अनुक्रमे केलेली कृती आणि सांगितलेली कृती अशा अर्थाने प्रचलित होत्या. थोडक्यात नाटक म्हणजे काय, की त्यात सतत काहीतरी घडत असते. वर्तमानाकडून भविष्याकडे वाहणारा कृतींचा तो एक प्रवाह असतो. एका प्रसंगातून दुसरा प्रसंग या क्रमाने नाटकात घटनांची एक मालिका तयार होते. बघा विद्यार्थी मित्रांनो, आपण इथपर्यंतचा भाग आता सध्या बघितलेला आहे. एकूणच नाटक म्हणजे काय, तर अभिनय करणे किंवा संवाद साधत पुढे पुढे जाणे याला आपण सध्या नाटक म्हणतो. निवेदनात्मक साहित्य प्रकार हे मानवी जीवनाचे चित्रण करण्याला प्राधान्य देतात. त्याप्रमाणे नाटकामध्ये मानवी जीवनचित्रणाला प्राधान्य असते. म्हणजे नाटकात काय असतं, तर प्रत्यक्ष जीवनामध्ये घडलेल्या काही गोष्टी दाखवण्याचा प्रयत्न होतो. नाटक पाहणारा प्रेक्षक हा वर्तमान काळातील असतो, म्हणून मानवी जीवनचरित्राचा किंवा जीवन चित्रणाचा एक अपरिहार्य संबंध नाटकामध्ये असतो. नाट्यशास्त्र या ग्रंथाची निर्मिती भरतमुनी यांनी केलेली आहे आणि त्यांनी नाटकाला क्रीडनीय खेळ असे म्हटले आहे. विविध भावांनी आणि प्रसंगांनी संपन्न असलेल्या लोकवृत्तीची, जगातील लोकांच्या आचारविचारांची अनुकृती म्हणजे नाटक. नाटक म्हणजे भावानुकीर्तन, नाटक म्हणजे जीवनाचे दर्शन घडवणारा आरसा असे म्हटले आहे. नाटक म्हणजे प्रसंग आणि संवाद याद्वारे व्यक्त होणारा संघर्षमय कथात्मक अनुभव. नाटक म्हणजे माणसाच्या अंतर्बाह्य कृत क्रिया आणि प्रतिक्रियांचं दर्शन घडवणारा आकृतीबंध आहे आणि नाटकाची ढोबळमानाने व्याख्या केली जाते. अशा प्रकारे सगळे संदर्भ आहे. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे काय, नाटक म्हणजे काय, तर बघा, नाटक म्हणजे प्रसंग आणि संवाद यांच्याद्वारे व्यक्त होणारा संघर्षमय क कथात्मक अनुभव आहे. म्हणजे हा भाग खूप महत्त्वाचा आहे. एकूणच नाटकाबद्दलची बरीच माहिती या पेजवरती दिलेली आहे. नाटक ही संकल्पना फक्त आपल्याला समजून घ्यायची आहे. हे जे सगळे संदर्भ आहे या पानाचा जो तुम्ही जर स्क्रीनशॉट काढून घेतला तर तुम्हाला ही माहिती तुमच्या नोट्ससाठी सुद्धा उपयोगी येऊ शकते. नंतरचा भाग आहे नाटकाचे घटक. आता नाटकाच्या संहितेचे लेखन लेखक करतो, तर या संहितेचे दिग्दर्शन आणि इतर घटकांच्या मदतीने अभिनेते रंगभूमीवर नाटकाचं सादरीकरण करतात. अभिनेते, दिग्दर्शक, नाटककार आणि प्रेक्षक यांच्या परस्पर सहयोगातून नाटक साकार होते. म्हणून नाटक हा एक सामूहिक आविष्कार आहे. नाटकाचे लेखन आणि सादरीकरण केले जाते. म्हणून नाटकाचा लिखित संहिता आणि सादरीकरण अशा दोन अंगांनी विचार केला जातो. म्हणजे बघा नाटकाचं कसं आहे बघा, नाटकाचे तुम्हाला पुस्तकं पण लिहिलेले जाणवतील विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही पुस्तकं पण वाचू शकतात आणि नाटक प्रत्यक्ष तुम्ही रंगमंचावर पाहू सुद्धा शकतात. असे त्याचे दोन प्रकार आहे. संहितेच्या अंगाने नाटकाचे विषयसूत्र, संविधानिक, पात्रचित्रण आणि संवाद असे घटक आहे. तर सादरीकरणाच्या अंगाने अभिनेते, अभिनय, नेपथ्य, वातावरण निर्मिती, संगीत यांचा विचार करावा लागतो. म्हणजे नाटक जर आपल्याला वाचायचं असेल पुस्तकातलं तर ते थोडं वेगळ्या अंगाने असतं आणि प्रत्यक्ष पाहायचं असेल तर त्याच्यामध्ये वेगवेगळे संदर्भ आपल्याला जाणवू शकतात. ठीक आहे. तर नाटकातून कोणता विषय मांडला आहे, नंतर मग नाटकाचं मध्यवर्ती सूत्र काय आहे, या सगळ्या गोष्टी त्याच्यामध्ये दाखवलेल्या असतात. ठीक आहे. त्याच्यामध्ये आहे परत नाटक स्वरूप आणि संकल्पना दिलेली आहे. आता नाटक स्वरूप संकल्पनेमध्ये बघा एक महत्त्वाचा प्रकार आहे. नाटक हा सॉरी एकांकिका हा नाटकाचा एक उपप्रकार आहे. म्हणून प्रथमतः नाटक साहित्य प्रकारे स्वरूप आपल्याला पाहणं महत्त्वाचं ठरलं आणि म्हणूनच आपण ते सगळे संदर्भ त्याच्यामध्ये बघितले. ठीक आहे. तर हे सगळे संदर्भ आपण बघतोय, त्याच्यावर सगळी माहिती आपण सध्या घेतो आहे. तर ही माहिती घेत असताना आपल्याला महत्त्वाचं म्हणजे काय, तर नाटकाचे घटक कोणकोणते, तर पात्रचित्रण हा महत्त्वाचा घटक आहे. नाटकातील एक महत्त्वाचा घटक म्हणजे पात्रचित्रण आहे. नाटक हे प्रयोगप्रधान असल्यामुळं ही पात्रे रंगमंचावर सादर केली जातात. पात्रांची सलग कृती उक्तीतून संविधानिकता सिद्ध होते. त्याचप्रमाणे संविधाना संविधानकातील संघर्ष, नाट्य यांचे दर्शन पात्रचित्रणातून होत असतं. मानवी जीवनदर्शनाचा प्रत्यय याच्यातून येत असतो. नाटकातील ही पात्र प्रत्यक्षातील माणसांसारखी असतात. या पात्रातून अनेक प्रकार गोष्टी जाणवतात, म्हणजे शृंगार, करुण रस, अनेक प्रकारचे रस असतात, सुख दुःख याच्यामधून याचा प्रत्यय येतो. तेव्हा पात्रचित्रण यशस्वी होते. पात्रांचे मुख्य पात्र, नायक, नायिका, खलनायक आणि गौण पात्र असे प्रकार त्याच्यामध्ये दिसतात. नाटकातील आणखी एक महत्त्वाचा घटक म्हणजे संवाद. म्हणजे बघा संवाद नावाचा प्रकार फार महत्त्वाचा आहे.
संवाद नावाचा प्रकार त्यामध्ये महत्त्वाचा दाखवलेला आहे. बघा या ठिकाणी संवाद दाखवलेला आहे. संविधान संविधानकाला अनुरूप संवादाची भाषा नाटकाला अर्थपूर्ण करीत असते. लेखकाने नाटकाच्या संहितेत कंसात दिलेल्या सूचना आपण रंगसूचना आणि रंगसूचना या दोन्हीतून नाटकाची प्रयोगक्षम बाजू पुढे येते. ने नेपथ्य, प्रकाश वापर करून वातावरण निर्मिती केली जाते. एकूणच त्याचे आपण घटक बघतोय नाटकाचे. आता नाटकाचे तांत्रिक घटक याच्यामध्ये दिलेले आहे. तांत्रिक घटक म्हणजे काय विद्यार्थी मित्रांनो, प्रत्यक्ष ज्यावेळेस नाटक रंगमंचावर सादर केलं जातं त्यावेळी कुठली कुठली सामग्री लागते, कुठले कुठले तंत्र म्हणजे पडदा असेल, नाटकाचे कपडे असेल, तिथला एखादा लाईट असेल, म्हणजे ती सगळी सामग्री आहे त्याला तांत्रिक घटक म्हणतात ढोबळमानाने. ठीक आहे, तर ह्या सगळ्या गोष्टी त्याच्यामध्ये <clears throat> आलेल्या आहे. मग हे आता हे जे पेज आहे सध्या आपण जी स्लाईड बघतो आहे तर ती स्लाईडसुद्धा कशी आहे की दाखवताना किंवा नाटक करताना कुठली कुठली सामग्री लागते दिलेली आहे. आता आपण मुख्य मुद्दा जो बघ बघतो आहे तो म्हणजे कोणता, तर तो म्हणजे एका स्वरूप, त्याबद्दलची माहिती आपण सध्या बघतो आहे. बघा संकल्पना, तर ही माहिती बघत एक महत्त्वाचा संदर्भ या ठिकाणी सांगणं तुम्हाला महत्त्वाचं आहे. एकांकिका हा नाटकाचा एक उपप्रकार आहे आणि एका अंकाची <clears throat> एका एका अंकाचा कालावधी असे एकांकिकेचे स्वरूप असते. म्हणजे नाटक हे मोठं असतं, एकांकिका ही त्या मानाने छोटी असते, असा एक संदर्भ आहे. आता ह्या स्लाईडवरती एकांकिका स्वरूप संकल्पना त्याचा थोडे पार्श्वभूमी त्यांनी मांडलेली आहे. आणि एकांकिका ही संज्ञा वन ॲक्ट प्लेवरून आली आहे. ही संज्ञा मराठीमध्ये एकांकी, नाटक, एकांक अथवा एकांकिका म्हणून मान्यता पावलेली आहे. म्हणजे पाश्चात्य प्रभावातून किंवा मग पाश्चात्य नाट्य परंपरेतून ह्या गोष्टी विकसित होत पुढं पुढं आल्या. आणि एकांकिकेला काय म्हणतो आपण बघा, वन ॲक्ट प्ले <clears throat> असं म्हणू शकतो किंवा काय म्हणू शकतो, एकांक अथवा एकांकिका असं आपण म्हणू शकतो. याचं ते स्वरूप आणि संकल्पना ही तुम्हाला त्याच्यावरून लक्षात येऊ शकते. ठीक आहे. <clears throat> याच्या पुढं आहे ते म्हणजे विश्वकोशामध्ये किंवा खंडामध्ये याची एक व्याख्या दिलेली आहे. एकांकिका म्हणजे एक अंकी नाटक त्यांनी ते सांगितलेलं आहे. एक अंकी नाटक अशी सुटसुटीत व्याख्या त्यांनी दिलेली आहे. नाटकामध्ये अनेक अंक असतात विद्यार्थी मित्रांनो. अनेक अंक म्हणजे कसं, एक अंक झाला, नंतर मग परत दुसरा अंक, तिसरा अंक अशी नाटकात असतं. आणि एकांकिका म्हणजे काय, एकच अंक, म्हणजे सुरुवात झाली शेवटपर्यंत एकच अंक, कमीत कमी वेळेमध्ये त्या सगळ्या गोष्टी त्याने दाखवतात. आणि त्याच्यामध्ये अत्यंत मोठ्या संदर्भांचा गतिमान भार घेऊन एकांकिकेची सुरुवात होत असते. <clears throat> त्याच्यामध्ये उपकथानक, कथानक हा सगळा संदर्भ एकत्रित असतो. आणि या सगळ्या गोष्टींमध्ये एकच.